दलाल, भ्रष्टाचारी, देशद्रोही आरोप असलेले देशद्रोहाचे हत्यारांचे तस्करी करणारे ते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांच्या मुखियाचा सत्कार आमचे sharad pawar साहेब करतायत, हे दुर्दैव आहे.
यांची उंची नाही आहे. काय उंची आहे संजय राऊताची?
महाराष्ट्राचे तुकडे पाडणाऱ्या, महाराष्ट्राचा उद्योग पळवून नेणाऱ्या अमित शहांचा सत्कार, ते प्रतीक म्हणजे एकनाथ शिंदे त्यांचा सत्कार केला. आणि ही जी तुम्ही नावं घेताय, दलाल, भ्रष्टाचारी, देशद्रोही आरोप असलेले देशद्रोहाचे हत्यारांचे तस्करी करणारे, ते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांच्या मुखियाचा सत्कार आमचे sharad pawar साहेब करतायत, हे दुर्दैव आहे. हत्यारांचे दलाल होते. देवेंद्र फडणवीस यांनी काल एक स्टेटमेंट केलं आहे, दलालांना मी धडा शिकवेन, बरोबर ना? मी दलाला चालू देणार नाही, पण आंतरराष्ट्रीय कीर्तीचे दलाल हे तुमच्या पक्षामध्ये आलेले आहेत. फडणवीस साहेब, काय तुमची प्रतिष्ठा राहिली? काल तुम्ही बोलताय आणि आज एक आंतरराष्ट्रीय दलाल ज्याच्यावरती असे भयंकर आरोप आहेत तो तुमच्या पक्षामध्ये सामील झाला हो. हम्म.
अडवाणींना त्यांनी विरोध अडवाणी त्याला त्याला सोडून असा आहे.
तुम्ही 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 या तुम्ही या प्रकरणी तुम्ही तुम्ही या प्रकरणी sharad pawar साहेबांशी काही बोलणार आहात का? तुमची नाराजी त्यांच्याकडे व्यक्त करणार आहात?
बघा, नाराजी व्यक्त करण्याचा प्रश्न नाही, आम्ही आमच्या भावना पक्षाच्या मांडल्या. या माझ्या भावना नसून या आमच्या संपूर्ण पक्षाच्या भावना आहेत.
महाराष्ट्राची संस्कृती संजय राऊतांना समजलीच नाही आणि समजली असेल तर ते सध्या सत्ता गेल्यापासून चिडचिड करतायत. माननीय sharad pawar साहेबांनी एकनाथ शिंदेचा सत्कार करणे किंवा त्यांना एखाद्या पुरस्काराने निवड करणे ही या महाराष्ट्राची संस्कृती आहे. आता मला आतापर्यंत मला हे वाटत होतं की sharad pawar साहेब संजय राऊतांना सल्ले देत असतील असा आमचा समज होता. आता sanjay raut sharad pawar साहेबांना सल्ले द्यायला लागलाय. खरं तर मला पवार साहेबांनाही खरं तर वाईट वाटतं की संजय राऊतांचा सल्ला आता पवार साहेब घेतील का? sanjay raut पवारांना सल्ले द्यायला लागलेले आहेत. त्यामुळं खरं तर या महाराष्ट्राची संस्कार संस्कृती जपण्याचं काम शरद पवारांनी केलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांना चिडचिड करायची गरज नाही. ते का चिडचिड करतात मला माहित नाही.
अमित शा अमित शाह अमित शहाचा उल्लेख त्यांनी महाराष्ट्र द्वेषी दोषी असा केलेला आहे.
बातमी अशी बातमी अशी देखील आहे.
अमित शहाचा उल्लेख.
असं आहे, मी आधीच सांगितलं, यांची उंचीच नाही आहे. यांचं उत्तर देणे खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यासोबत नाही. यांची उंची नाही आहे. काय उंची आहे संजय राऊताची? एक तरी निवडणूक जनतेकडून लढले का? संजय राऊतांनी महाराष्ट्रातल्या कुठल्याही विधानसभेत निवडणूक लढून दाखवा, कुठल्याही विधानसभेत.
कुठली तरी निवडणूक लढून दाखवावी. मागच्या वेळी आमदारांच्या भरोश्यावर राज्यसभेत ते गेले. अमित भाई आपल्या जीवनामध्ये त्यांनी संपूर्ण जीवन निवडणुकीमध्ये घालवला. स्वतःच्या जीवनामध्ये त्यांनी अकरा निवडणुका लढल्या अमित भाईने. प्रत्येक निवडणुकीत ते विजयी झाले. अमित भाईची उंची संजय राऊतांनी पहिले शोधून घ्यावी. Sanjay raut कुठं, अमित भाई कुठं, नंतरच एखाद्या व्यक्तीवर बोलावं. रोज सकाळी टीव्हीचा स्पेस मिळतो म्हणून, मीडियाचा स्पेस मिळतो म्हणून त्या ठिकाणी उलट सुलट बोलून स्वतःचं हसू करून घेण्याचं काम sanjay raut करताय. मला वाटतं तुम्हालाही माझी विनंती आहे, सल्ला तर देऊ शकत नाही तुम्हाला मी, तुम्हाला विनंती आहे, कशाला जाता सकाळ सकाळी तिकडे, काय तुमचंही पडलाय?
असं असं म्हणतात की ज्या ज्या.